संघटनेचे माझी अध्यक्ष आणि माझी आमदार आदरणीय मोठोपणा दाखवून घेतला दुसरा ज्यांनी मलाचा मोठापणा दाखवला ते आदरणीय रवींद्र देसाईजी सदानंद जोशी साहेब अध्यक्ष बाबू तांबे उपस्थित असलेले नव्याने नियुक्त झालेले सगळे कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित पंचवीस मी देखील अशा अनेक जनरल सभांना उपस्थित राहतोय एवढी मोठी जनरल सभा एखाद्या संघटनेत होऊ शकते याच्यावर माझा विश्वासच असत आणि म्हणून नव्याने कबड्डी असोसिएशन झाल्याचा अध्यक्ष म्हणून मी तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि हा उत्साह माझ्याबरोबर पर चार वर्ष ठेवावा ही देखील विनंती कारण असं चित्र निर्माण होऊ नये की फक्त निवडणुकीसाठी आपण एकत्र आलोय आणि निवडणूक झाल्यानंतर आपण परत प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्येकाच्या कामामध्ये जा, व्यस्त जातो अशा पद्धतीचे चित्र निर्माण होते त्याच्यामध्ये राजापूर असेल लांजा असेल आणि मंडणगड असेल ज्यांना देखील माझा जो अधिकार आहे त्या अधिकारामध्ये सामावून घेण्याचा याचा अगोदरच मी घेतलेला आहे त्याच्यामुळे या तालुक्याने अजिबात चिंता करण्याची काही आवश्यकता नाही पण तालुक्यामध्ये जिल्ह्याचे प्रतिनिधी पाठवायची आहे मला तालुक्याच्या सगळ्या माझ्या सहकार्याला एक विनंती करायची की ते देखील कबड्डी इथे पाठवावे राजकारणामध्ये थोडीफार अशी परिस्थिती असते की आमचा जो डावा उजवा असतो त्याला राजकारणामध्ये मोठं करतो कबड्डी कबड्डीमध्ये कबड्डी खेळायला मोठा करूया आणि तो संकल्प आज आपण या बैठकीच्या निमित्ताने वाटतं नंबरला असलेला रत्नागिरी जिल्ह्याचा असेल या जिल्ह्याचा सगळ्यांशी बोललो राजावाल्यांशी बोललो राजापूरवाल्यांशी बोललो देववाल्यांशी बोललो तालुक्यातल्या लोकांशी बोललो चिपळूण तालुक्याशी बोललो मंडळगड तालुक्याशी आता बोललो खेड वाल्यांशी बोललो दापोली वाल्यांशी दौ, बोललो दौ, गुवागर वाल्यांशी बोललो आणि मला आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की अध्यक्ष पदासाठी कोणी माझ्या समोर इच्छुक आहे अशी भूमिका न घेता तुम्हीच या असोसिएशनचे अध्यक्ष व्हावे ही भूमिका जी माझ्यासाठी आपण मांडली त्याबद्दल मनापासून मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आपल्याला मनापासून धन्यवाद देतो पण या चंद्रपाडीमध्ये काही चांगल्या गोष्टी जशा मांडल्या पाहिजे तशा गोष्टी देखील केली पाहिजे निवडणुका या त्याचा परिणाम हा संघटनेवर होत नाही त्याचा परिणाम खेळाडूवर होतो परंतु खेळाडू कोणाचा आहे उदय सामंतचा आहे की सचिन कदमांचा आहे की बाबू कांबळेचा आहे रमेश कदमांचा आहे ह्याच्यामध्ये सिलेक्शन होणार असेल तर त्या खेळाडूवर आपण अन्याय करतो ही भूमिका देखील भविष्यामध्ये माझ्याकडनं घेतली जाणार आहे आणि म्हणून जरी असतो मला तुम्हाला वाटले नंतर परत एकत्र येऊ नका मी कडक वापतो त्याच्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातला असू दे किंवा शहरी भागातला असू दे जो कबड्डी चांगला खेळणार आहे त्याच्यावर शंभर टक्के अन्याय होणार नाही हा आज मी आपल्याला सगळ्यांना शक्य आणि अशा पद्धतीनं जर आपण पुढे गेलो तर आठ नंबरचा जो आपला सगळ्यांना एक नंबर आज मी जरी कबड्डी खेळत नसतो तर मी क्रिकेट चांगलं खेळतो आणि क्रिकेट चांगलं खेळत असल्यामुळे मी रत्नागिरी जिल्हा क्रिकेट असोसिएशनचा आदेश होतो महाराष्ट्राची आयपीएलची निवडणूक लढवली आणि आयपीएलची निवडणूक लढवत असताना मला फॉर्म त्यावेळी बाहेर लावण्यात आला कारण ती पाच मतामध्ये निवडणूक असते कारण पाच मतातली तीन मत ही माझ्याकडे होती जर पराभव झाला असता तर फार मोठ्या राष्ट्रीय नेत्याचा बाबूशेट झाला असता म्हणून आठ ते दहा वर्षांपूर्वी मला तो फॉर्म मागे घ्यायला लावला ज्याने रमेश कदमचा मला फॉर्म मागे घ्यायला लावला तर दुसऱ्या वर्षी मला आय पी एलचा होत्या उपाध्यक्ष आता दहा वर्ष झाली आता आय पी एलचा सदस्य देखील मिळू शकतो त्याच्यामुळं ही जरी पार्श्वभूमी असली तर मी जनाजना कमिटमेंट केलेली आहे त्या कमिटमेंट ह्या चार वर्षामध्ये शंभर टक्के पूर्ण करण्याची जबाबदारी अध्यक्ष परंतु तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आवश्यक आहे मला ही सचिन जी कोटा सिस्टीम मला असं वाटतं की कोटा सिस्टीम पेक्षा जो टॅलेंट आहे तो टॅलेंट सर सर जर आपण जिल्ह्यामध्ये केला आणि त्याचा मागे आपण जर ताकदीला उभं राहिलो रह तर तो देखील देशाचं नेतृत्व करू शकतो हा अनुभव रत्नागिरी जिल्ह्याचा आहे